नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या Vidharbha chi chav या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत मस्त तुरीतले कनुले. तर तुरीतलं तुम्ही याचं हुसळे म्हणू शकता. तर आमच्या विदर्भामध्ये ही रेसिपी एवढी जबरदस्त म्हणजे फेवरेट आहे की अगदी लहानापासून तर मोठ्यापर्यंत खूप जास्त प्रमाणात आवडीने खाल्ली जाते. तर ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी मस्त तुरी घेतलेल्या आहेत. ह्या आपल्या शेतातल्या तुरी आहेत आणि एकदम गावरान अशा तुरी आहेत. तर ह्या छान स्वच्छ साफ करून घ्यायच्या आहे आणि रात्रभर चांगल्या भिजत घालून ठेवायच्या आहेत स्वच्छ पाण्यात. आणि रात्रभर भिजत घातल्यानंतर आपण बघू शकतो की सकाळी ह्या तुरी अशा छान भिजून मस्त अशा टम्म अशा फुगलेल्या आहेत. तर बघू शकता छान अशा फुगलेल्या आहेत तुरी. तर ह्या तुरी छान एक दोन पाण्याने आपण अजून छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि चांगल्या साफ करून घ्यायचे आहे. आणि नंतर त्याच्यानंतर आता आपल्याला याला या तुरींना कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी एक छोटा कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या तुरी घालून घ्यायच्या आहे. आणि त्याच्यासोबत नंतर आपल्याला जेवढं थोडंसं अंदाजे म्हणजे तुरीच्या अर्ध थोडंसं वरती येईपर्यंत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आणि कुकरला एक शिट्टी किंवा दोन शिट्ट्या होईपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचे आहे तुरी. तर तुरी ह्या म्हणजे जर आपण अशा शिजव अशाच भाजीमध्ये टाकल्या तर त्या शिजणार नाही, म्हणून एक शिट्टी किंवा दोन शिट्ट्या कुकरला होऊ द्यायच्या. आणि मीठ टाकायचं नाही याच्यामध्ये, मीठ जर टाकलं तर तुरी शिजणार नाही. त्याच्यामुळे बिना मिठाच्याच मस्त अशा थोडंसं पाणी घालून चांगल्या एक ते दोन शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहे. आणि तुरी शिजल्या की मग आपल्याला भाजी तयार करून घ्यायची आहे. तर आता मी कुकरला लावून घेणार आहे. आता आपल्या ह्या तुरीच्या घुगऱ्या छान आपण शिजवून घेतलेल्या कुकरमध्ये एक दोन शिट्ट्या लावून चांगल्या. तर बघू शकता छान आपल्या तुरीच्या घुगऱ्या मस्त शिजलेल्या आहे. आपण त्यांना छान असं फोडून बघूया. तर थोड्याशा म्हणजे खूप शिजलेल्या नकोत, अशाच छान मीडियम झालेल्या पाहिजे, कारण की अजून याला आपल्याला भाजीमध्ये शिजवायचे आहे. जर जास्त आपण शिजवलं तर भाजीमध्ये त्या पूर्ण म्हणजे मिक्स होऊन जातात आणि एकदम लादा होऊन जातो. त्याच्यामुळे थोड्याशा कमीच शिजवा. तर आता आपल्याला कनुले करायचे, त्याच्यासाठी मी कणकीचं पीठ घेतलेलं आहे, छान गव्हाचं पीठ. आणि त्याच्यानंतर मी एक चम्मच याच्यामध्ये तिखट पावडर घातलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं, जास्त खारट नाही बनवायचं आहे आपल्याला, तर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर धनेपूड घातलेलं आहे मी थोडंसं आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं जिरा आणि हळद पावडर घालून घ्यायची आहे. आणि त्याच्या थोडंसं तेलाचं मोहन आलं पाहिजे याच्यासाठी मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, म्हणजे ते हाताला छान चिपकणार नाही आणि चांगलं हे होऊन जाईल. तर आता आपल्याला हे छान भिजवून घ्यायचं आहे एकसारखं असं, जास्त घट्ट आणि जास्त पातळी नाही भिजवायचं आहे, छान असा मऊ असा गोळा झालेला पाहिजे. तर आता आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे घट्टसर असा आणि चांगला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी एकदम हलक्या हाताने छान भिजवून घेतलेला आहे गोळा. तर याचे आपल्याला मस्त सात ते आठ छान कनुले तयार होतील. माझ्या घरी खूप जास्त प्रमाणात आवडतात, तर भाजी केली तरी पुरतच नाही ही भाजी. तर हे बघा छान आपला गोळा मस्त भिजवून ठेवला आहे आणि पाच ते दहा मिनटं याला झाकून ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण कनुले करणार आहोत. तर आता हे पीठ छान भिजलेलं आहे आणि आता आपल्याला याचे कनुले लाटून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मस्त एकसारखे असे छान एक साईजचे गोळे करून घ्या तुम्ही याचे तुकडे तुकडे छान, आणि मग नंतर आपल्याला एकसारखे असे गोळे लाटून घ्यायचे आहे. तर बघा मी सात ते आठ चांगले गोळे करून घेतलेले आहे याचे. आणि आता आपल्याला हे कनुले सगळे लाटून घ्यायचे आहे. तर बघा मी पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती छान अशी लाटी करून आता पोळीसारखंच म्हणजे छोटीशी आपण जशी पुरी लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता मी लाटत आहे. तर अशी लांब अशी लाटायची, जास्त मोठं करायची नाही. आणि हे बघा असं छान लांबूड लंबुडता आकाराचं अशी म्हणजे पुरी लाटून घ्यायची आहे छोटीशी, आणि असं त्याला अशी पलटवून घेऊन अशी खालच्या साईडने दाब देऊन द्यायचा आहे. आणि ह्या आपल्या कनुला तयार आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळे लाटून घेणार आहे. तर आता बघू शकता आता आपण मस्त कनुले असे लाटून घेतलेले आहे एकसारखे. तरी अंदाजे सात आठ कनुले झालेले आहे आपले तयार. आणि आता आपल्याला भाजी फोडणी घालून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी एका कढईमध्ये अंदाजे दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेजपान, हिंग याची फोडणी घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर थोडासा जिरा, मोहरी घालून घ्यायची आहे आणि छान तडतडू द्यायची आहे जिरा मोहरी. त्यानंतर आपल्याला अंदाजे दोन मोठ्या आकाराचे मी बारीक बारीक चिरून घेतलेले कांदे घेतलेले आहे, ते टाकून घ्यायचे आहे. ते पण छान आपल्याला तांबूस रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर मी फ्रेश कढीपत्ता घातलेला आहे आणि तो पण कांदा आणि कढीपत्ता चांगला परतून घ्यायचा आहे कमी गॅसवर. तर झटपट तयार होणारी अशी ही भाजी आहे आणि खायला पण खूप सुंदर लागत असते. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला तर अजिबात विसरू नका. त्याच्यानंतर अद्रक लसूणचं पेस्ट घालून घेणार आहे मी एक चम्मच. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून ॲड करू शकता. तर मी एक चम्मच पेस्ट घातलेलं आहे अद्रक लसूणचं. आमच्या विदर्भात ही म्हणजे पावसाळा आला की ही रेसिपी तर हमखास होते, हप्त्यातून एक तर एक तरी वेळा नक्कीच केली जाते. तर त्याच्यानंतर कस्तुरी मेथी घातलेली आहे मी चवीसाठी आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता हे. हे छान परतून घेतल्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये जे काही मसाले आहेत ते ॲड करून घ्यायचे आहे. तर मी त्याच्यासाठी लाल तिखट घातलेला आहे, अंदाजे दोन चम्मच मी लाल तिखट घाल घातलेला आहे, कारण की थोडीशी झणझणीच आणि तिखटच भाजी पाहिजे आपल्याला ही, कारण की ग्रेव्ही जास्त होणार आहे याच्यामध्ये आणि अजून आपण याच्यामध्ये कनुली ॲड करत आहोत. त्याच्यानंतर हळद पावडर घालून घ्यायची आहे, एक चम्मच धनिया पावडर ॲड करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. अंदाजे दोन चम्मच मी घातलेला आहे, कारण की ग्रेव्ही जास्त होणार आहे आपली त्याच्यामुळे. आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता ग्रेव्ही पण छान दिसत आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो ॲड करू शकता, पण टोमॅटोने थोडीशी आंबट चव येत असते, त्याच्यामुळे मी टोमॅटो नाही घातलेला. याला थोडीशी गोडच चव चांगली लागत असते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण की खाली लागायला नको, करपायला नको म्हणून. आणि पाणी टाकून थोडंसं अंदाजे पाच सात मिनटं ही चटणी छान होऊ द्यायची आहे. तर बघू शकता किती सुंदर असा मस्त कलर पण आला आहे आणि सुवास पण मस्त सुटलेला होता. तर आता याच्यानंतर चटणी झाली की आपल्याला याच्यामध्ये त्या तुरी ज्या उकडलेल्या होत्या आपण शिजवून घेतलेल्या होत्या कुकरमध्ये, त्या घालून घ्यायच्या पूर्ण पाण्यासोबत. याच्यातलं पाणी फेकून नाही द्यायचं, कारण की पाण्यामध्ये त्या तुरीचं पूर्ण जे काही प्रोटीन्स वगैरे असतात ते सगळे उतरलेले असतात, त्याच्यामुळे ते पाणी फेकायचं नाही. त्या पाण्यासोबत त्या तुरी पूर्ण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती सुंदर असे दिसत आहे हे. अशीच जर तुम्हाला कनुले नसतील टाकायचे याच्यामध्ये तर तुम्ही अशीच ग्रेव्ही मस्त छान तुरीचं हुसड करून पोह्यासोबत चिवड्यासोबत खाऊ शकता. ही पण अशीच साधी पण मस्त भन्नाट लागत असते. चणे जसे आपण चणे पोहे खातो ना त्याचप्रमाणे तुरीचं हुसड करून मस्त पोह्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तर पाच मिनिटांनी आपण एक वाफ काढलेली आहे, पाच दहा मिनिटांनी. तर आपल्या तुरी आपण बघू शकतो आता शिजलेल्या आहे की काय, कारण की आपल्या थोड्याशा शिजले शिजायच्या बाकी राहिल्या होत्या, कारण की आपण जास्त होऊ नाही दिला. जर जास्त शिजू दिल्या असत्या तर मग तो पूर्ण लाटाच झाला असता. तर बघू शकता अजून थोड्याशा शिजायच्या बाकी आहे. तर अजून आपण एक वाफ काढू दिली की तुरी ऑलमोस्ट शिजून जातील. तर आपल्याला याच्यामध्ये कनुले शिजवून घ्यायचे आहे, तर त्याच्यासाठी आता आपल्याला पाणी ॲड करावं लागेल. तर मी अंदाजे एक गडू म्हणजे एक गडू पाणी टाकलेलं आहे. तर कारण की पाणी थोडंसं जास्तच ॲड करायचं, कारण की जर आपण हे कनुले टाकले कणकीचे त्याच्यानंतर ते जेव्हा शिजतात त्याच्यानंतर तो घ म्हणजे रस्सा खूप घ घट्ट होऊन जातो ते, कारण की पाणी पूर्ण शोषून घेतात, त्याच्यामुळे रस्सा थोडासा जास्तच करायचा. तर बघू शकता एक वाफ काढून घेतलेली आहे.
आणि रस्सा पण छान उकळलेला आहे. आणि आता छान अशा उकळलेल्या रश्श्यामध्येच आपल्याला आता कनुले सोडायचे आहे, कारण की कनुले पण शिजायला हवे छान रस्स्यामध्ये. तर बघू शकता आता आपल्याला एक एक करून हे सगळे कनुले याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर खूप सुंदर अशी भाजी होत असते ही तुरीतले कनुले. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे म्हणजे तुम्ही कोणत्या भागातले आहे, तुमच्या भागात पण ही रेसिपी करतात का, करतात तर कशा पद्धतीने करतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला ना लाईक करायला विसरू नका. तर चला बघ, आपली क तुरीचे कनुले मस्त टाकून घेतलेले आहे. जास्त आता टाकल्याबरोबर जास्त मिक्स नाही करायचं, कारण की ते तुटू शकतात. तर हलकं हलक्या हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची एक वाफ काढून घ्यायची आहे. तर पाच मिनटं छान बघू शकता मस्त कनुले छान फुगले आहेत टम्म रश्श्यामध्ये आणि आपले ते कनुले पण छान शिजले आणि तुरी पण आपल्या पूर्णतः शिजून गेलेले आहे आणि ग्रेव्ही पण छान झालेली आहे आपल्याला जेवढी पाहिजे होती तेवढी. कारण की हे कनुले जर आपण असेच खाणार आहोत तुरीसोबत आणि बाकी ग्रेव्ही ही पोळीसोबत पाहिजे आपल्या किंवा भातासोबत खायला, भातासोबत तरी ही ग्रेव्ही मी एक नंबर लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि वरून मस्त सांबार घालून घ्यायचा एक आणि छान आपली तुरीतले कनुले रेसिपी एक नंबर अशी तयार आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, मी खात्रीने सांगते. तर चला मग आता आपण सर्व करून घेऊया आणि मस्त भाकरीसोबत किंवा पोळीसोबत ट्राय करून बघा. तर चला मग तयार आहे आपली मस्त तुरीतले कनुले. या मग मस्त गरमागरम तुरीतले कनुले खायला. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Vidharbha chi chav. Bye bye.